नमस्कार मंडळी, मी शिल्पा, शिल्पास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्च महिन्यातील लास्टचा गुरुवार, उद्यापनाचा दिवस आलेला आहे. आपण सगळ्या बायकांना म्हणजे सगळ्या लक्ष्मींना आपण घरी बोलवलेला आहोत, त्यांची पूजा केलेली आहे, त्यांना हळद कुंकू फळ आणि फूल देऊन त्यांची पूजा केलेली आहे. त्या लक्ष्मी पूजा करून गेलेल्या आहेत. आता आपल्याला आपल्या घरच्या लक्ष्मीला नैवेद्य बनवायचा आहे, तर त्या नैवेद्यामध्ये आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा बनवायचा आहे. सो गोडाधोडाचं काय बनवायचं ह्याचा मी विचार करत होती. तर खूप थंडी पडलेली आहे, ह्या थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये छान गुलाबी गुलाबी गाजर आलेले आहेत. सो मी बाजारातून गुलाबी गुलाबी गाजर घेऊन आलेले आहेत. सो विचार केला आज आपण नैवेद्यासाठी गोडाचं नैवेद्य करायचं आहे, तर आपण गाजरचा हलवा बनवूया. चला तर मग मंडळी आपण बघूया गाजरचा हलवा कसा बनवतात. झटपट आणि पटपट मी तुम्हाला गाजरचा हलवा कसा बनवतात हे दाखवते. चला आपण तयारी करूया गाजरचा हलव्याची.
हे बघा, मी इथे गाजर घेतलेले आहे, स्वच्छ धुवून त्याच्यावरती पूर्ण साल काढलेली आहे, त्याला क्लीन केलेलं आहे आणि स्वच्छ पुसून घेतले, त्यात पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. बदाम घेतलेले आहेत, वेलची घेतलेली आहे, काजू आणि तूप घेतलेलं आहे. आता हे गाजर आपण स्वच्छ धुतलेले जे गाजर आहेत त्याचे आपण बारीक बारीक पीस करणार आहोत, कारण आपल्याला गाजर किसत बसायचा नाही आहे, वेळ तेवढा वेस्ट करायचा नाही आहे. हे बघा, मी गाजरचे कसे पीस करून घेतलेले आहेत बारीक बारीक. हे पीस आता आपण तुपामध्ये टाकणार आहोत. गरम आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप गरम झालं आपलं की आपण त्याच्यामध्ये जे आपण कटिंग केलेले गाजरचे पीस आहेत ते ॲड करणार आहोत. छान परतून घेणार आहोत, कारण गाजर किसत बसलं तर आपला टाईम खूप वेस्ट होतो. त्यापेक्षा हे बेटर आणि झटपट हा गाजरचा हलवा होतो आपला, म्हणून हे मी ही ट्रिक यूज केलेली आहे. आता हे आपण दहा मिनटं शिजत ठेवूया, ह्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड नाही करायचं आहे, फक्त झाकण मारून दहा मिनटं शिजायला ठेवायचं आहे. बघा, आपला गाजर छान शिजलेला आहे. जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने आपण छान स्मॅश करून घ्यायचं आहे. एकदम छान बारीक किसलेल्या गाजरासारखा आपला हलवा दिसतो आणि होतो. त्यामुळे थोडीशी वेलची ॲड करूया, बदाम ॲड करूया, काजू ॲड करूया आणि मग आता दूध आपण ॲड करूया आणि पुन्हा आपण एक छान परतून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला शिजत ठेवायचं आहे. शिजून झाला की तुम्हाला साखर ॲड करूया, तुम्हाला जर तूप हवं असेल तूप ॲड करू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. मस्त लागतो आणि खूप टेस्टी झालेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.